हो नाही लय नाही.
किती झाले? हरे पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
कवर दे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव रामचंद्र भगवान की जय.
भरता भरत भरतपण विसरला विसरला भरतपण, हनुमान विसरला हनुमंतपण, दोघे नाठवे दोन्ही पण तटस्थ पूर्ण श्रीरामे.
कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती जाण, पूर्वजांचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगती. अशी ही तुमचा आमचा जगाचा उद्धार करणारी रामकथा. आणि त्या रामकथेच्या माध्यमातून आज नळद येळद या ठिकाणी सुरू असलेली भावार्थ रामायणांतर्गत लक्ष्मण शक्ती आणि त्या शक्तीच्या निमित्तानं सर्व उपस्थित महाराज मंडळींच्या चरणी नतमस्तक, सगळ्यांचा नामोल्लेख करत नाही. दुसरी एक दुःखद घटना महाराष्ट्रामध्ये घडली, ते म्हणजे सर्वांचे आवडते दादा म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं देहावसान झालं. अपघातामध्ये, विमान अपघातामध्ये त्यांचा देहावसान झालं. एका दिवसात नेता बनत नसतो, म्हणून आज फार कष्टानं नेता होत असतो, कुठलाही असू द्या. गोपीनाथराव मुंडे त्यावेळेस गेले, महाराष्ट्र हळहळला. तसंच आज महाराष्ट्र हळहळतोय. ज्यांनी बारामतीचंच नाही महाराष्ट्रांचं सोनं केलं त्या दादांना सगळ्यांच्या वतीनं आपण विनम्र अभिवादन करूया.
भावपूर्ण
करणं भाव तेच अभिवादन करू करून कथेकडं वळूया. दोघंही तटस्थ पूर्ण श्रीरामी तटस्थ झाले महाराज. भरताला मी भरत आहे याची आठवण नाही, हनुमंताला हनुमंत आहे याची आठवण नाही, आम्हाला मात्र आठवण आहे, कारण आम्हाला उकळीला पुढं जायचंय बरं का, म्हणून आम्ही बसला. लांडे लांडे महाराज बऱ्याच दिवसानं तुमची भेट झाली आहे, म्हणून गुरुजी दहा वया सांगतील, मी दहा वया वाचतील. या दृष्टिकोनातनं सगळ्यांना विनंती करून पुढील वही ऐकूया.
दोघे विसरले दोन्ही पण, कार्य ठव करी कोण, बाप कृपाळू रघुनंदन चैतन्य पूर्ण चेतविले.
वा दोघंही विसरले ना. मी भरत आहे, कशामुळे विसरले? नामस्मरणामुळे विसरले. जसे गोरा कुंभारांच्या पायाखाली स्वतःचा मुलगा आला तरीही विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, हरिओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला विसरावं लागतं. आमचा मुंजा माझा विद्यार्थी आहे ते, आणि म्हणून आहे तुम्हालाही माहीत आहे, त्याचं लय प्रेम असल्यामुळे पुन्हा पुन्हा गुरुजीला फोन लागलेला. आम्हाला येतंय, येणार येत येता येत नाही जास्त, ड्युटीवाले आहेत ना, पण त्यांना आठ दिवसापासून सांगितल्यामुळे तुम्हाला काय अनेकांना वाटेल गुरुजी आले आल्या कसे बसले, दहा वाजता नंबर लावलाय आम्ही <laughs> म्हणून आम्ही बसलो. दोघंही विसरले तरीही चेतना कोण देणार आहे? रामचंद्र प्रभू देणार आहे. काय केलं ऐका.
जीवन कळा सावध केली,
वा वा,
प्राणशक्ती परिचारिणी इंद्रिया पाठवता झाले झापडे उघडली नेत्राची.
देव एवढं करू शकतो. दोघांचीही जीवन कळा जी आहे ना, सावध केलं, सावध केलं. जसं संतांनी तुम्हाला सावध केलंय, सावध झालो
सावध झालो राम भजे
हरीच्या आलो जागरणा, सावध केलंय. आणि सावध केल्यामुळं काय झालं? नेत्राची नेत्र उघडले आणि चेतना आली दोघांमध्ये. पुढं काय झालं महाराज ऐका.
चित्त चेतने ते धरीत,
वा वा,
मना पूर्व संकल्प ठवीत, बुद्धी निश्चया ते अंगीकारित, राम कार्यार्थ साधावया.
गोपेकर महाराज, तिघांचं तीन कार्य आहे. बुद्धीचं कार्य वेगळं, मनाचं कार्य वेगळं. काय म्हणून त्या चेतना दिली. चेतना चेतना दिल्याशिवाय माणूस सावध होत नाही. संतांनी चेतना दिले. बुद्धी निश्चयाते अंगीकारित, निश्चय केला पाहिजे बुद्धीनं.
अंगीकारित.
मला रामायणाला जायचंय, दररोज जायचंय. आम्ही बसतोय ना, दररोज रामायणाला जातो. डमरे महाराजांना माहीत आहे, बाबुराव महाराज. आणि म्हणून आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे. दररोज रामायणाला गेलं पाहिजे. शक्ती तू शक्ती नाही.
आ? म्हणून त्या बुद्धीला चेतना दिली. बुद्धीनं काय होतं? उपमुख्यमंत्री होता येतं, पंतप्रधान होता येतं, बुद्धीचे वैभव
वा अन्य नाही तुझे, एका केशुराजे सकळ सिद्धे.
एवढं प्राप्त करता येतं. मुंदा मुंदा तवा शिकला असता तर. आणि तुम्ही म्हणाल तुम्ही शिकिणारे होता हो की, बुद्धी कमी पडली. आणि मग दोन तीन कार्य आहेत, काय काय केलं ऐका.
अकस्मात सावध होया म्हणे मज झाले काय, उगाची येथे तटस्थ आहे, आठवण हे स्वामी काया.
हो, पुन्हा आठवू लागला हनुमंतरायाला, अकस्मात सावध होय. म्हटलं मी काय करालो काय नाही. आ मग सावध झाल्याच्या नंतर म्हणे मज झाले काय, का उभं टाकलो असेल मी इथं, का आलो असेल, काय करायचं होतं मला, कशासाठी आलो. आपल्यालाही वाटलं पाहिजे ना कधी कधी.
होय.
होय, ज्या अर्थी मनुष्य देहाला आलोत ना, काय करायचं इथं, इथं एकच करायचंय, भजन करायचंय, नामस्मरण करायचंय, संसार करत करत करायचंय. ऐका
करू पाहे उड्डाण, भरते घातले लोटांगण, मज सनातन करिता पूर्ण, केवी प्रयाण करो पासे.
हो, हनुमंतराय गुरुजी निघण्यासाठी तयार आहेत. करू पाहे उड्डाण. भरत म्हणले तसं कसं जाताव, हा हा मला समाधान द्या. होय, ही म्हातारी मान जी बुजुर्ग माणसं आहे, म्हातारे कसं म्हणताय, बुजुर्ग माणसं आहेत ते समाधान देतात, पण त्यांनाच विचारायला कोणी तयार नाही ना. समाधान देतात ही माणसं, ध्यानात घेत जा, परिस आहेत ही. म्हणून जात असताना निघत असताना भरताने म्हटले माझं समाधान करा. काय काय समाधान करतात माय.
भोजन करावे येथे, तीर्थप्रसाद द्यावा माते, उपेक्षुनाये अर्थाते, तुम्ही निज चित्ते कृपाळ.
हो, म्हणून गमन जायचंय तुम्हाला ठीक आहे, पण काय करा, भोजन करावे येथे, माझा तीर्थप्रसाद तरी घ्या आणि घेतल्याच्या नंतर मला समाधान होईल ना. हे जसं म्हणतायत ना आमच्या इथे, चला ना चहा घेऊन जा, आदरात इथे थोडं करतात का?
नाही.
हा हा म्हणून आम्ही येतो वेळेतला वेळ काढून. आम्हाला वेळच नाही महाराज खरं पाहिलं तर. हां, तुम्ही म्हणाल पंतप्रधानाच्या पुढे आहेत का तुम्ही, पण शिक्षक आहेत ना. आमची ड्युटी अगोदर काय, हा चार शिवाय हलता येत नाही या बुवाला. ते उपमुख्यमंत्री गेले म्हणून शोक संदेश घेऊन शाळा सोडल्यात.
म्हणून येता आलं गुरुजीला, काय करा
घरालिया श्रीराम भक्त
वा
पूजा करिता जाऊ देत,
आपा
त्याच्या सकळ कर्माचा घात पात तो भोगी.
गावबा महाराज जाता जाता सांगतायत, राम भक्त घराला आला ना, पूजा न करिता जाऊ देत, पूजा करा, त्याला निदान चहा द्या, नाही झालं तर नेदा तरी हे हो, नका देऊ अन्न फुकाचे जीवाना
तरी पाजा तरी पाजा.
हे महाराज एवढं तरी घेऊन जा की, गडबड असली तरी म्हणावं आणि ते द्यावं, एवढं तरी करा की म्हटले. ऐका,
ऐसी निज धर्म विवंचना तुझा न तोसी कपिनंदना, सर्वथा उदासन करी मना म्हणून चरणा लागल.
ही धर्माची रेषा आहे आणि तू जाणणार आहेस, तुम्ही जाणणार आहेत रत्न कोणते आहेत. ही रत्न माणसं आहेत आम्ही, जे रत्न आहेत ना त्यांचा सत्कार झालाच पाहिजे ना. लांडे महाराज, अहो शिक्षक पेशात असून आम्ही याच्यात आहेत ना, विशेष आहे की नाही काय? म्हणून द्विजांचं वचन पाळलं पाहिजे, धर्माचे पालन
करणे पाखंडी खंडन
हेची आम्हा.
क्षमा करणे काम बीज वाढवावे ना.
किती सुंदर गळा आहे गुरुजीचा. आ म्हणून तुम्हाला सबस्क्राईब केलं काही जणांना चांगलं चांगलं ऐकण्यासाठी. आमचा उद्देश तो नव्हता, सदोदित रामायणामध्ये असल्यामुळे देवबाप्पा बरं का, वाचा.
हे रे वारीला त्वरित
हो
जैसा राम तैसा भरत वेळोवेळा पाया लागत, हे अनुचित सर्वथा.
होय, जसे राम आहेत ना तसेच तुम्ही आहात बर का. तुम्ही वेळोवेळा पाया लागत, वेळो बऱ्याच वेळेस तुम्ही लीन होताय, दे एकंदरीत पायाला लागताय, हे काही मला पटना झालंय, पण आपण लीन झालं पाहिजे, पाया पडलं पाहिजे. आणि मग ते मला वाटल्यामुळं काय म्हणतात ऐका,
कोणी कपीचे वचन भरत झाला हास्यवदन, तुझ सकळ धर्माचे निज ज्ञानमय चाळवण का करीसी.
दोघे भक्त आहेत की.
होय, दोघही भक्त आहेत श्रीरामचंद्र प्रभूंचे, हनुमंतराय आहेत आणि भाऊ असून भक्त आहेत. कोण? भरत. म्हणून तुम्हाला काय कळत नाही म्हटले, तुम्हाला सगळं कळतंय. सगळं कळत असताना मदत चाळवण का करीसे करू नका बरं का, तुम्ही चाळवण करू नका. समाजाला कळतंय, घरच्यांना कळतंय. ते जाधव म्हणून येत होते गुरुजी, यूट्यूबला आहे, ते वारले, कुरुंदवाडीचे होते. काय काय केलंस भल्या माणसा, देवाला सगळं कळतंय र. यूट्यूबला बघा, त्या ह्याच्यावर म्हणायचे एक तारीवर, फार सुंदर म्हणायचे. मग सगळं कळतंय डमरे महाराज, म्हणून पाप करायचं नाही.
सर्वासी अग्रजन्मा ब्राह्मण
हो,
कुळशील सगुण गुण वेदशास्त्र संपन्न आले आपण पूजावा.
महत्वाचं तत्वज्ञान सांगतायत महाराज. कसा असला पाहिजे ब्राह्मण? कुळ, शीळ, सगुण, गुण असा असेल तर मग काय त्याची पूजा करा. मग ब्राह्मणामध्ये कोण मोडतं? जे सदोदित पूजा करतात. वर्णानच नाही, इथं देवबाप्पा आहेत, सदोदित नामस्मरण करतात ना, तेच ब्राह्मण आहेत. गुणवंत असले पाहिजेत. म्हणून शिवाजी महाराजांची का पूजा आहे? आ अरे कीर्तिवंत, नीतिवंत, धैर्यवंत, किती डिग्री आहेत मग? त्याचं कारण आहे जिजाऊंनी तेवढे संस्कार केले आणि संस्कार केल्यामुळे एवढी एकच वय घेणार आहे तुम्ही सांगा. आता पुन्हा आम्हाला जायचंय, आम्हाला परवानगी द्यायची आहे बरं का. तुम्ही गुरुजी माणसं असल्यामुळे उकळीला सांगितले.
भलतैसा हो का भक्त
हो,
श्रीराम भजनी रत, भगवत बुद्धीने पूजा करीत तोची संत सर्वज्ञ.
सर्वज्ञ संत कोणता? कोणत्याही जातीतला असू द्या, कोणीही असू द्या, भल तैसा हो का भक्त. नामस्मरण घेतोय ना, रामायण घेतोय ना, कीर्तन करतोय ना, एकमेकांना मदत करतोय ना, तोची संत आ जाणावा. ते संत आहेत, सांगणारे संत आहेत, अशातला भाग नाही. इथं वागणारा संत असला पाहिजे. मोतीराम महाराजा माझे वागणारे होते, त्या परंपरेमधले आम्ही आहेत. मारोतराव महाराज माझे वागणारे होते, ज्यांच्या ठिकाणी ही कथा होते देवई माय, हा त्यांच्या कीर्तनात जसं नामदेवरायांच्या कीर्तनात देव नाचायचा, तसं या माणसांच्या भक्तांच्या संतांच्या कीर्तनात अद्भुत गोष्टी घडायच्या.
हो.
त्या परंपरेमधले आम्ही आहेत. तोची संत जाणावा इथंच थांबूया. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरे. तुम्ही सांगा दहा.